संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्यांचा आता समावेश करण्यात आलाय. यात महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. या आनंदात तमाम मालवणकर सहभागी होत बंदर जेटी या ठिकाणी किल्ले सिंधुदुर्गच्या साक्षीनं ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग किल्ला युनेस्को जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट झाल्याबद्दल प्रशासन व किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीनं फटाक्यांच्या आतिषबाजी व ढोल ताशांच्या गजरात मालवण बंदर जेटी येथे शिवप्रेमींच्या उपस्थितीत जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवरायांचा जयघोष करण्यात आला, तसेच शिवप्रार्थना झाली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीचे गुरु राणे, भाजप नेते अतुल काळसेकर, तहसीलदार वर्षा झालटे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
आज फक्त प्रेरणोत्सव समितीने तर महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी, तमाम शिवसंघटना यांना प्रचंड आनंद झालेला आहे, कारण ही गेल्या काही वर्षाची आमची धडपड होती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसंघटना ते किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळास आली आहे. आणि महाराष्ट्रातले दहा जिल्हे, अकरा जिल्हे आणि जिंजीतला एक अशी महाराजांची युद्धनीती, म्हणजे ह्या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप, वॉर लँडस्केप, आणि त्याच्यामध्ये हे दहा किल्ले आणि जिंजीचा पण घेतलेला आहे, कारण ताराराणींनी जिंजीवरून पण सात वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान, याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्यायाने हा भारताचा आदर केलेला आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्र नाही तर तमाम भारतवासियांसाठी आनंदाची बाब आहे.
प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय ह्या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ले, अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजीतील असं बारा किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे.